आता तुम्ही म्हणत असं बोललं म्हणून रडेल ती. तिनं आता सध्याच उलट्या केल्या. पाणी पिलं का?
मी नाही का?
गोळ्या. आई.
का?
पारसात काय केला आज?
पेढे आहे, लाडू आहे.
हो का? कधी येणार मनीष ते? मला फोन आला तिचा.
बस स्टँडवर असं.
येऊ द्या, आपण तिचा व्हिडिओ घेऊ. आली का?
पोरगी पडा पोरगी. हा?
मग आता जेवण कधी करत तुला? थोडी काळजी घे आता.
तिला म्हणलं शांत बस म्हणलं, पाय याच्यावर सोफ्यावर फॅनला बस म्हणलं शांत, मी पोळ्या करते.
हा.
तिने लाटून दिला.
मग?
नाही पोळ्या जास्त एकटं कुठं करणार, त्यांचे पाय दुखत राहते. मग काल मकर ते काढलं मग आईचे.
कोणाचे? कोणाचे पाय दुखते? हा.
मकर ते काढलं कालपासून असं पाहिजे हे झाले पाय.
कोणाचे?
आईचे.
अच्छा.
कुठं मग इतके घंटाभर उभा राहते.
मग दुःख सुखाला करावं लागते ना. एरवी आपलं चालू राहते.
एवढा वेळ कवर थोडं लाटून दिलं तर होतं.
दुःख सुख आपलं
खरंच आले का ते मजेत केली त्यांनी.
घरातल्या माणसांना वाटून घ्यावं लागते ना.
अच्छा.
ज्याचं दुःख ते सोसते, पण मग आपल्याला मदत करावं लागते ना, नाही का?
हो. बरं, काय केलं स्वयंपाक?
ते चवळीची भाजी केली, भेंड्या केल्या, पोळ्या केल्या, खिचडी केली.
हा. आणि ठेसाने केला का?
नाही रे.
कसं काय उलट व्हायला त्याला पण?
होतात.
हा, उलट कसं का व्हायला?
होतात तसं.
परेशानच होऊन जातो यार.
राहिले.
अच्छा.
आता राहिले, झाल्या पाहिजे, ते चांगले असते.
उलट्या का?
पोटातलं सगळं पळून जाते आणि घाण.
बाहेर उभा आहे. कोमल त्यांनी परी बाहेर उभा आहे. बघती परी आतू आली काय आली कशी करते.
आजी, इकडे या बरं जरासं. मला सांगा, उलट्या किती महिने होते?
अजून महिना.
असं किती दिवस होईल ते?
एवढा महिना.
असं किती दिवस होईल?
एवढा एवढा महिना.
थोडे दिवस.
थोडे दिवस होतात.
कितव्या महिन्यात होत असते ते?
कोमल त्याला 5 महिन्यापर्यंत होत.
अच्छा.
काय झालं?
महिन्यापर्यंत.
काय आलं?
मला तरी पाणी पचत नाही, पाणी नव्हतं पचत.
आता लेकर लेकराचंच असतं बाबा, काय करतो.
ते माहिती का?
हा.
2 महिने तीन पोळी खाल्ली नाही, 2 महिने.
नुसतं चटणी आणि तेल.
पाहिलं तर.
तेल आणि चटणी काहून काय असं? वास येतो का?
ते बारा 12 लेकर 12 खोळीचे असतात.
ते वास येत असतो का?
मग ओमाच्या वक्ती मी मला ते बोजराची आणि ते मसाल्याचा वास बसला ना, नाही मी अंडी भाजीचा रस्सा कधीच खात नाही, आता बी नाही अजून.
हो का?
हे माणसाच घेऊन बसली ना, जातच नाही.
ती धमक असते काय ना.
हम्म.
मला याच्या आधी सुद्धा झालं मागच्या.
हम्म.
याच्या आधी सुद्धा झालं मागच्या असं. मग परत खाल्ला आज.
मक्या ना.
हो.
कशा खातीर रोहिणी तू?
याच्या आधी सुद्धा झालं
ए आपण म्हणलं ना रामा, आपण म्हणलं ना तुला बी वाईट वाटन, तिला बी वाईट वाटन. आपण काही म्हणत नाही, तुला जे वाटलं ते खाय. मी काही बंधन घालत नाही. जे मला असं वाटलं हिला खाऊ नाही द्या, मी डायरेक्ट लगेच म्हणते ते खाऊ नको.
ते डायरेक्ट म्हणायचं मग.
एवढे एवढे तीळ.
तुला जास्त अनुभव आहे आई.
मी तिळगुळ केलं ना.
तुला मी तुला सांगतो, तर कोणा कोणा डिलिव्हरी केल्या तुम्हाला सांगा.
मनीषाच्या केल्या.
मनीषाचे किती केल्या?
तीन केल्या.
तीन.
हम्म.
आपल्या वहिनीची एक केली, कोमल, कोमल ताईची.
ते तिकडे होती.
हा एक. अरे आता करशील ना तू? हा. म्हणजे तीनाचा अनुभव आहे तुला, म्हणून मी तुला म्हणतो तिला जरसक दापत जाय.
कोणा कोणा राग येते हो, मग सुनायला काय वाटते, सासू खाऊ देत नाही. मग काय मग काय मी कोमलला काय म्हणलं, तू खाय तिळगुळ, तिचं पक्क व्हायले.
नाही, नाही, तसं काही नाही.
तिला आठवा महिना आहे.
अच्छा.
मग ही काय म्हणली, मला बी आवडते.
मग
मी म्हणलं दोनच घास खाय.
ये बाई.
तिच्या तोंडात पुढे चलून म्हणली नाही पाहिजे तिच्या मायला की मा सासून खाऊ नाही दिलं मला, आपली बदलाम नाही झाली पाहिजे.
काय बात नाही म्हणे.
म्हणलं बाई ते गरम आहे, थोडंच खाय.
तिला आता मित्रांनो मी आता रियालिटी सांगतो.
अरे थोडंच
ती असं कधीच नाही म्हणली मला माहेरी जायचं.
आणि दादा काय काल काय म्हणले?
कारण की तिकडे ना मोठ्या घरी राहते ती.
दादा काल काय म्हणले तिला, रोहिणी जेवणाच्या आधी शेंगा खाऊ नको कारण डोकं दुखते, मळमळ होते.
तिनं आज बी खाल्लं शेंगा.
काल बी खाल्ल्या तिने, आज बी खाल्ल्या.
चांगलं लागतं ना त्या.
मग चांगलं.
वल्ल्या आहे म्हणून.
पण त्रास होते ना आपल्याला मग.
तू काऊन नाही ऐकत मग आईचं?
नाही, जेवण झालं.
आज बी होतं 1 किलो शेंगा आणल्या.
तवा बी खाल्लं.
म्या माझ्यासाठी आणलं त्या.
लपून ठेवल्या मी फ्रीज मध्ये.
आणलं मी खाईन जेवणासोबत. आ हो काय ते माझ्यासाठी आणलं म्या.
चल आपण जाऊ.
खाऊ बी नाही का आता?
हिला काय व्हायला आता, कस तरी व्हायला तिला.
कोणाला?
वहिनी.
काय झालं?
त्यांना जीव
जेवल्या का त्या?
नाही.
मग?
ते गरमीमुळे होतं ना थोडं, लय वेळेस होतं. त्याच्यामुळे त्रास होतो.
हे वातावरणच तसं का आई?
त्यांना दुसऱ्यांदा झालं असं ते.
न्यावं जरासं तिला.
हा आई, वातावरण तसं.
आली वाटतं आत्या.
बाकी मग आता आता कधी झालं तिला उलटे?
पोळ्या करायच्या आधी.
काय पण
मग हिचं झालं की तिचं मा डोक्याला ताण.
काय जाण नाही काय होऊन जाईन.
भाऊ.
हा.
लेकरू काय लय त्रास देते बाबा, एखाद्या लेकरू लय त्रास देते बाबा.
अच्छा.
असं कसं?
त्याला काहीच इलाज नाही आहे ना.
हा, मग फुकटची लेकरी का मग लय त्रास देते एखाद्या लेकरू.
असं आहे.
मग आता ते उद्या परवा दिवशी जातो मी, आता उद्या जातोच दवाखान्यात.
लय चढी आणि ते पोराचं असलं ना तर त्रासच देते भाऊ.
हो.
उद्या दवाखान्यात जातो, ती फाईल बनवून आणतो. ठीक आहे, आता उद्या निघतोच बरं. उलट्या व्हायला म्हटलं जाऊनच येतो आता. 2-3 वेळेस झाल्या तिला उलट्या.
जाय ना.
तिला आली झोप.
चल, तिला झोप आली कोमा रोहिणी टाकतील झोक्यात.
सकाळपासून झोपली नाही ना पोरगी.
अहो, ती म्हणती आत्तूकडे जायचं म्हणून.
चल आपण जाऊ, ये. मी चप्पल आण रोहिणी.
इकडे आण तिला, चल तू चल ती सोबत.
दवाखान्यात आम्ही दोघी जातो ना.
हा
कवा?
मी बी येतो ना सोबत.
ती म्हणती आई म्हणते आत्तू दिसत नाही, आत्तूकडे जायचं मला, आत्तूकडे जायचं.
उद्या येतो ना. चल आतुकडे जाऊ आपण.
कोणत्या दवाखान्यात जायचं त्यात ना.
हा
उद्या आणूच फाईल बनवून जाऊ.
चल ना, मी एक चप्पल घेते ना.
उद्या जाऊ आपण दवाखान्यात.
काका बाय, चाललो आम्ही आत्याला आणायला. बाय कर बाय.
आता येईल ना पण आता
नाही, आम्ही तिकडे चाललो रेल्वे स्टेशनला.
कुठं? हाव का, हाव का बाई, आत्याला आणायला चालली?
अशी थैली आणू आम्ही अशी आते.
आणि खायला काय आणायचं पाहिलं सांग मला. आता चाललो, काय आणत सांग मला लवकर.
काय 5 किलो मॅगी.
काही सांगते का काय?
Bye bye,
मला बी यायचं,
नमस्कार.
तुमचं जमत नाही या.
तुम्ही घरी थांबा काका.
मी पण येतो. नाही नाही मी पण येतो, तू बी चल रोहिणी.
हा
हा चला,
आता येणारच आहे आत्तू.
हा, ती काय दिवसच.
हा चला चला मित्रांनो, भेटतो मी थोड्या वेळानं. आता येईन मनीष ताई.
तिला नाभी लावासाठी म्हणलं.
बघा आमच्या घरी आई कोण यायलं, कोण यायलं.
कोणीतरी येणार आहे आपल्या घरी.
आणि त्या बघा रोहिणीला थोडं बोललं तर रोहिणी बघा कशी रुसून बसली. नमस्कार करा रोहिणी इकडे.
शिल्लक काम काम करते बरी.
ए रोहिणी इकडे, इथे
नमस्कार. जा ना.
हे बघा काय करायला पिल्लू तू.
दिवसभर माग
परी काय करते बट्टा तू? काय नमस्कार कर ना बेटा माझ्या व्हिडिओ मध्ये.
कर ना मॅ. नमस्कार.
परी नमस्कार कर, इकडे बघ.
हा बघ.
काय टाकून येते
ते केलं स्वतः नाही.
बरं एक तुझ्या पायाचं रोहिणी नमस्कार कर ना एक बार. नमस्कार. आणि तू तो डोळे असे कोण झाले आता? तू माझा असं बोललं म्हणून रडेल ती. तिनं हात सध्याच उलट्या केल्या. पाणी पिलं का?
मी नाही काका.
गोळ्या मग
आबा व्हिडिओ करायलो ना.
होत असते असं, तिच्यात रडायचं काय? हा इकडे बघ,
मी सांगितले ना, उतर.
फॅन लावायचा. काय माल तिला.
उतर.
नाही हो, मी पाणी पिलं त्याच्यावर.
हा
झोप नाही मॅ.
काय खाल्लं होतं तू?
मक्का
त्याच्यामुळेच व्हायला का?
आणि परत ते शेंगा खाल्ले होते.
मक्का नाही खा
ते पोटात टोचलेलं झालं.
मका ना.
का? तुझ्या पायाचं व्यवस्थित आहे का आता?
हो.
मग तुला माहेर जायचं का?
नाही रे बाबा.
मग
मी बेले ना.
कुठे कस काय उशीर झाला?
कसा काय झाला? गाड्या कमी आहे बाप्पा.
हो का? लय परेशान झाले वाटतं तुमची.
हे बघा.
तू आला नाही पण बस स्टँडवर. काय रे?
मी बाहेर गेलो होतो.
तू घरी आहे?
शेलगावला गेलो मी.
आलाय का मग?
आत्ता आलो.
बरे कुठे आतू? आतू कुठे आपली?
मी येणार नाही का? तुम्हाला वाटतं का मी येणार नाही?
जास्त म्हणला तू घरी दिसून राहिला.
हा, तेच म्हणायला लागलो मी. कुठे ती?
रडली बा माझ्यासाठी.
काय ग? ओय.
कुठे कुठे तुझे बाप्पा?
ओय, एवढा उशीर कस काय?
हा. तू आलता का मला लिहायले?
अरे मी विचार आयला कधी आलो.
काय विचार, मी तर वर्षा तरी थांबले मग.
तो आयला तर विचार.
काय नाही विचार बाप्पा, मी आई पाय.
आय कधी आलो का मी?
मग चिमणी कशी म्हणले आतो, मी तुझी वाट पाहत होते ना, कशी पळत आली बाई माझ्यासाठी.
हे बघ.
रडत होतली व्हायची आतू
नमस्कार कर बेटा. अरे अप्पा.
नमस्कार गळा. आता नाही झोपेतून उठलो बाप्पा.
ते माणूस त्यातलाच आहे ना.
कोणचा?
येऊ येऊ.
अरे माणूस का तुम्ही नमस्कार केलंच नाही.
फोडून देऊ बा तुले.
केला ना. नमस्कार.
जेवण झालं का?
नाही, जेवण व्हायचंय अजून.
पाहुणे बोलायला पाहिजे म्हणा
हो का?
पाहुणे आले आता.
जेवण चालू.
घे बडे.
पाहुणे आले नातू आले म्हणजे.
पाहुणचार केला का त्यांना?
आताच का?
मग
आता काय आली?
लेकरू काय कसं झालं हो, मग खराब झाली बाई.
किती वाजता निघली होती का?
तू जरी झाली.
हा, किती वाजता निघली होती?
हा. हा.
आदू ए आदू.
हो का, मी 11 वाजता निघते, 11 वाजता.
लय उशीर झाला.
भाजी वाढत गेलते ना.
तो अर्ध गेलती भाऊजी. मी तर म्हणलं मा नात आटलाय ती.
बाबूचं कान फुटलं. घे.
गावात कान पडलं बाबूचा हे झालं.
तिकडे नाही जा रुद्र, गाडी नाही.
घे बाबा, बाळा घे.
हा.
उलट्या केला आम्ही.
तू कोण आवाज बसला?
हा.
असं कोण आवाज बसला?
गळा बसला म्हणजे काल आम्ही म्हणले लाडू खाल्ले, गुलाब मोदक खाल्ले.
का वा? एखाद्या पुरीला बी नाही आणलं.
हो ना.
बरं झालं नाही आलं ना आजी, एवढं हाल गाडी जागा नाही.
कोण?
चिखलीपासून देवघराच्या मी उभी आले.
ए पिल्लू, कोण आलं आपल्या घरी? आपल्या घरी कोण आलं?
मग त्या माणसाला उठवून मी मी बसते तर हा माणूस तोडून उभा राहिला. जागाच नाही गाड्यामध्ये.
फुल भरेन.
फुल गाडी, इतकी गर्दी तुला काय सांगा. तरी माणूस म्हणे उतर आपण दुसऱ्या गाडीत जाऊ. मला नाही बाप्पा, ही गाडी का तुला काय 12 वाजता जातात गाडी, चल दाबून धरून चालला आलो बाप्पा.
नाही, मी आलो असतो तिथं.
भरून आलते.
बंद आहे ना
हम्म?
तुला
गणपतीसाठी, बंद आहे गाड्या तिकडे येईन काही.
तुला फोन काय केला मी? तुला म्हणलं बुलढाणा येऊ का? तू काय म्हटले मला?
मी तुला सांगते म्हणलं काय.
मी गाडीवर आलो असतो, टेबल सीट आलो असतो आपण.
आई या सायकल काढून दे एकदा.
अर्ध्या घंट्यात तिथं. तू 4 वाजताच आली असती तिथं.
पाणी दिसत त्यांना प्यायली.
जसं तरी.
सोनीला आणायला पाहिजे होतं.
गेले का त्यावेळेला दे एकदा.
सोनीला.
वरती गेली.
मी जाऊ आणि नाही नाही काय नाही बाबा, हे काय कम करायला लागलं बापा.
हा.
धर हा.
हो का?
नंतर हा आलेच बा मामा का.
चिमणी धर हा बाय हे काय हा. ए हा हवी हा.
हे बघा. हे बघा, दोन्ही जोडी.
हा.
बेटा, कोण आला आपल्या घरी?
हम्म.
पाहुणे नाही ना बेटा, आत्या आली ना.
तिथे जायला बसू दे.